अहिल्यादेवींनी जे काही काम केलं आणि समाजाभिमुख काम केलं, एक खऱ्या अर्थाने कुशल प्रशासक, संघटक आणि दूरदर्शीपणा त्यांच्या कार्यातून आपण पाहिला आणि त्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणावर आपली जी काय परकीय आक्रमणं होती त्याच्याबद्दल जे आक्रमणामध्ये आपली देवस्थानं जी त्याच्यामध्ये नष्ट झाली होती ती देवस्थानं पुन्हा उभी करण्याचं मोठं काम त्यांनी केलं. मग त्याच्यामध्ये पुष्कर आहे, अयोध्या आहे, ऋषिकेश आहे, पंढरपूर आहे, गया इथली मंदिरं आहेत, त्याची साक्ष देणारे अनेक घाट बांधले, मठांची स्थापना केली. औरंगजेबाने उद्ध्वस्त केलेलं काशी विश्वेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार जीर्णोद्धार देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केला. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी अनेक तीर्थक्षेत्र बांधली, मंदिरं बांधली. आणि मगाशी मुख्यमंत्री महोदय म्हणाले की घाट बांधले, जे अनेक पाण्याचे जे काही स्रोत आहेत ते डेव्हलप केले, विहिरी बांधल्या, लोकांना पाणी मिळावं यासाठी हा उदात्त हेतू त्यांनी ठेवून या ठिकाणी अशा प्रकारची जी मोठी कामं केली आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज त्यांच्या या जन्मगावी ही कॅबिनेट झाली आणि त्यामध्ये त्यांचा जो उद्देश होता की यामध्ये देवस्थानांचं पुनर्जीवन, जीर्णोद्धार आणि यासाठी आमच्या मंत्रिमंडळाने आज जे काही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मृतिस्थळाचं जतन, संवर्धन आणि मग बाकी तर आपल्याला मुख्यमंत्री महोदयांनी ते देवस्थान अष्टविनायक आहे, तुळजाभवानी आहे, ज्योतिबा मंदिर आहे, त्र्यंबकेश्वर, महालक्ष्मी, माहूरगड या सगळ्याच देवस्थानांसाठी त्याचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी तब्बल पाच हजार पाचशे कोटींचा या ठिकाणी त्याची तरतूदही केली आणि त्याप्रमाणे त्याचा विकास आराखडा आणि सगळ्या गोष्टीला मान्यता दिली. आणि त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्म जयंतीनिमित्त लोककल्याणकारी निर्णय घेण्यासाठी ऐतिहासिक जलसंपत्तीचं जतन करण्याचा देखील आपण निर्णय घेतला जलसंधारण विभागाच्या माध्यमातून. त्याचबरोबर भटक्या जमाती क वर्गातील धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांसाठी महसूल विभागाच्या मुख्यालयाच्या ठिकाणी वसतिगृह बांधणं याचाही निर्णय आपण घेतला.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
आणि या निर्णय हा अगोदर निर्णय झाला, पण याला आपण नाव दिलं योजनेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह. आणि त्यामुळे त्याचबरोबर मगाशी मुख्यमंत्री म्हणाले इंग्रजी माध्यमाच्या शाळा ज्या आहेत या धनगर समाजाच्या मुलांना चांगलं शिक्षण घेता यावं, नामांकित शाळांमध्ये त्यांना प्रवेश घेता यावा, त्यांचा शैक्षणिक दर्जा उंचावला जावा, यासाठी त्या जी काही योजना आहे त्या योजनेचं नाव देखील राजे यशवंतराव होळकर असं या ठिकाणी देण्याचा निर्णय, इंग्रजी माध्यम निवासी शिक्षण योजना असं दिलं. आणि याचा परिपाक म्हणजे आता झालेल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल येथे एक मेंढपाळाचा मुलगा आपला बिरुदेव ढोणे हा रँक पाचशे एक्कावन्न क्रमांकाने उत्तीर्ण झाला. हा देखील रामभाऊ आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे. आणि म्हणून यासाठी आपण जे काही त्यांचं कार्य पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं आहे त्याचं स्मरण करणं, ते पुढच्या पिढीपर्यंत पोचवणं, हा इतिहास आपण तरुण पिढीला ऊर्जा आणि प्रेरणा देणारा ठरावा यासाठी आजची कॅबिनेट खूप महत्त्वाची होती. मेडिकल कॉलेजचा देखील आपण निर्णय या ठिकाणी घेतला. अहिल्यादेवींवर बहुभाषिक चित्रपटाच्या बाबतीमध्ये सांगितलं की बहुभाषिक चित्रपटाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात त्यांचं काम होतं आणि म्हणून सगळ्यांनाच त्यांचा इतिहास कळावा, त्यांच्या कार्याची महती कळावी आणि तरुण पिढी, नवीन पिढी, मुलांना, विद्यार्थ्यांना, सगळ्यांनाच एक त्यांचे जे काही कार्य आहे त्याचं स्मरण आणि जतन करता यावं यासाठी हा निर्णय देखील घेतला. त्यामध्ये मी देखील सूचना केली, आपला शालेय विद्यापीठ अभ्यास आहे त्यामध्ये देखील यांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा धडा आहे, पण तो एकदम विस्तृतपणे पूर्ण त्यांनी काय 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 केलंय हे शेवटच्या घटकापर्यंत जाणं आवश्यक आहे. आणि शालेय शिक्षण विभागाने देखील शालेय अभ्यासक्रमामध्ये विस्तृतपणे त्यांचा इतिहास या ठिकाणी घ्या घ्यावा अभ्यासक्रमामध्ये आणि संपूर्ण जगाला त्यांचा इतिहास कळावा. आणि म्हणून आजचं जे अनेक निर्णय आपण घेतला, औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथं सुरू होते आहे आणि अहिल्यादेवी होळकर, मला आठवत आहे, मला वाटतं आपण एक मे दोन हजार तेवीसला इकडं आलो, एकतीस मे दोन हजार तेवीसला आम्ही इथे आलो होतो, तेव्हा मी मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी व्यासपीठावर होते आणि मग इथल्या सर्वांची मागणी होती की या अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यादेवी नगर करावं आणि तिथंच आपण ते जाहीर केलं. आणि मला समाधान आहे, आपण अवघ्या किती सोळा महिन्यामध्ये मग केंद्राने देखील, देवेंद्रजींनी देखील तिकडे पाठपुरावा केला आणि केंद्राने देखील अवघ्या सात महिन्यात त्याला मान्यता दिली आणि आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं अधिकृतपणे या ठिकाणी तो निर्णय घेतला. जसा धर्मवीर संभाजीनगर आणि धाराशिव आपण निर्णय घेतला, हे देखील एक ऐतिहासिक निर्णय आहे. आणि म्हणून या माध्यमातून समाजाची जी भावना आहे ही भावना आपली जी काय समाजाभिमुख आपण काम करतो, सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आणि म्हणून आपलं जे काय महापुरुष आहेत, आपला जो इतिहास आहे त्याचं जतन करणं, संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि मग अनेक मागण्या या ठिकाणी आल्या, त्यामध्ये मी मगाशी मुख्यमंत्री महोदयांना देखील सांगितलं की जसं ग्रामीण भागात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाचं सांस्कृतिक केंद्र आहे, तसं नगर विकास विभागाच्या माध्यमातून देखील शहरामध्ये महापालिका नगरपालिकांमध्ये त्यांचं त्यांच्या नावाचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक केंद्र, म्हणजे त्या ठिकाणी त्या मुलांमध्ये अभ्यासिका असेल किंवा त्यांचा इतिहास असेल, त्या सगळ्या ज्या काही जतन करण्याच्या गोष्टी आहेत त्या देखील आपल्याला तिथं करता येतील. आणि म्हणून आजची कॅबिनेट जी आहे, मंत्रिमंडळ बैठक, अतिशय रामभाऊ तुम्ही या ठिकाणी विनंती केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्याला मान्यता दिल्यामुळे खऱ्या अर्थाने त्रिशताब्दी वर्षाचे औचित्य साधून तीनशेव्या जयंती उत्सवामध्ये अनेक कामं विकासाची, म्हणजे थेट ते जनतेला त्याचा फायदा होणार आहे, पण अहिल्यादेवींचं स्मरण, जतन, त्यांची प्रेरणा, त्यांची ऊर्जा आपल्याला प्रत्येकाला मिळत राहील.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.